नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. लोकमतवरील संतापाचे पडसाद सगळीकडे. ज्येष्ठ समाजसेवक तथा शेतीनिष्ठ शेतकरी बळवंतराव मस्के यांनी लोकमतचा निषेध नोंदवत संपादक नंदकिशोर पाटीलवर केली कारवाईची मागणी. सविस्तर वृत्त. लोकमतने महानायक वसंतरावजी naik यांच्याविषयी आक्षेपार्ह लिखाण प्रसारित केल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली असून सर्व स्तरातून लोकमतचा जाहीर निषेध होत आहे आणि याचे पडसाद सर्वत्र उमटताना सध्या दिसत आहे. दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीसच्या छत्रपती संभाजीनगर आवृत्तीत चौफेर या सदरात मराठवाड्याची पत कोणी घालवली या मथळ्याखाली संपादक नंदकिशोर पाटील यांनी तळवे चाटण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण सदर बाब ही सुज्ञ वाचकांच्या लक्षात आली आणि लोकमतची चाटुगिरी उजेडात आली. ज्या महानायकाने शेतकऱ्यांसाठी आटोकाट प्रयत्न केले त्यांनाच डावलण्याचा केविलवाना प्रयत्न नंदकिशोर पाटील या अल्पबुद्धी संपादकाने केला. त्यामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली असून banjara समाजाबरोबरच शेतकरी वर्ग भयंकर संतापला आहे. त्यातीलच एक शेतीनिष्ठ शेतकरी तथा ज्येष्ठ समाजसेवक बळवंतराव मस्के यांनी MEN मराठी चोवीस तासला आपली संतप्त प्रतिक्रिया देत लोकमतचा जाहीर निषेध नोंदविला आणि छत्रपती संभाजीनगर लोकमत आवृत्तीचे संपादक नंदकिशोर पाटीलवर कारवाईची मागणी केली.
मी सर्वप्रथम महानायक vasantraonaik यांना कोटी कोटी प्रणाम करतो. मी बळवंतराव रामराव मस्के, राहणार बिब्बी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मी एक हाडामासाचा कास्तकार आहे आणि जे दैनिक लोकमत मधून जे विरोधात काही वक्तव्य केलेलं आहे नंदकिशोर साहेबांनी, यांनी प्रथम महामानवाला पहिले माफी मागावी. कारण अशा व्यक्तीच्या विरोधात किंवा अशा व्यक्तीनं कुठलं जायकवाडीच्या धरणाबद्दल विरोध केला असेल असे माझ्या मनात अजिबात वाटणार नाही आणि माझ्या शेतकरी बांधवाच्या सुद्धा मनात वाटणार नाही. कारण त्या व्यक्तीने जवळजवळ हजारो असे पाझर तलाव, धरणं, पूस धरण असो, इसापूर धरण असो, जायकवाडी धरण असो, महाराष्ट्रातली मुख्य मुख्य धरणं आणि पाझर तलाव हे स्वतःहून त्यांनी आवर्जून आणलेले आहेत आणि हे व्यक्ती या व्यक्तीबद्दल हे विरोधात असे शब्द अपशब्द लिहिणं हे हेतू पुरस्कार आहे असं माझं मत आहे. कारण की त्यांनी एक विशेष लक्षात घ्या पाहिजे, त्यांना कुठली कादंबरी वाचवायची आवश्यकता नाही किंवा कुठं जाऊन अभ्यास करायचं गरज नाही. त्यांनी एखाद्या खेड्यापाड्यात येऊन या महामानवाबद्दल जरी विचारणा केली की हा महामानव कसा आहे, त्यांना लक्षात येईल. त्यांना कदाचित माहीत नसेल की भाजीच्या पिळ्याच्या भाकरी खाणारे आम्ही होतो, आम्ही सुगडीचा जो शिरा येत होता, मकेचा शिरा, ते हाटून खाणारे आम्ही होतो. त्या महामानवामुळं आपल्याला पोटभर अन्न मिळते, त्या महामानवामुळं अंगाला वस्त्र मिळते, याची जाणीव ठेवावी. कारण ग्रामपंचायतचा नेता असो किंवा विधानभवनातला नेता असो किंवा संसद भवनातला नेता असो, हा महाराष्ट्रातल्या पिकलेल्या कापसाच्या ताग्याचा कापूसाचा कॉटनचा कपडा वापरतो. कारण हेच कापड पहिला आपल्याला विदेशातून आयात करायला लागत होतं, ते या महामानवामुळं आपल्या अंगावर आहे याची जाणीव ठेवावी. जे या महामानवाच्या शाळेतून घडलेले विद्यार्थी आहेत ते आज चपराशापासून ते क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत पोहोचले असतील ही त्यांची पुण्य आहे. कारण ज्या मुलांनी पाच पाचशे रुपयात वर्षे वर्षे काढले, त्या अन्नधान्यावर दिवस काढले, ते अन्नधान्य पिकवणारा हा माझा वर्ग शेतकरी वर्ग, ते धान्य पिकवणारा हाच शेतकरी वर्ग की ज्या शेतामध्ये दोन पोते ज्वारी होत होती त्या शेतामध्ये आज वीस वीस पोते ज्वारी होते. ज्या शेतामध्ये दोन क्विंटल कापूस होता त्या शेतामध्ये आज वीस ते पंचवीस क्विंटल कापूस होत आहे. ही जाणीव ठेवायला पाहिजे. कारण तर हे बियाणे आणणारे हरित क्रांतीचे प्रणेते आदरणीय माननीय महानायक vasantraonaik साहेब आहेत, याची जाणीव ठेवावी आणि हे जी लिखाण जे केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी ही माझी शेतकरी बांधवातर्फे आग्रहाची विनंती आहे.